नमस्कार, तुमच्या सर्वांचे आमच्या चॅनलवर स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. त्या कुंजवनात तू ग पडली गळ्यात. त्या कुंजवनात तू ग पडली गळ्यात. तुझं रंग रूप राधे कसे भरले मनात. तुझे रंग रूप राधे कसे भरले मनात. किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. तुझ्या मनात ग मन माझं कसं ग गुंतून. तुझ्या मनात ग मन माझं कसं ग गुंतून. निळ्यान बातल चंद्र सारे गण हे सा आसमान. निळ्यान बातल चंद्र सारे गण हे आसमान. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकाच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. तुझ्या प्रेमासाठी राधे आले गोकुळ सोडून.
तुझ्या प्रेमासाठी राधे आले गोकुळ सोडून. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकाच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकाच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. धन्यवाद.